नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आजचो दिवस कसो जाता तो बघूया, कारण आज एका खास माणसाचा तो नाराज झालेला, कारण आज मासे नाहीत. <laughs> मोबाईल पडतलो असतो हा आता.
कोणता मोबाईल फुटतो मग आणखी मोकळं केल्यान आधी केल्यान नुकसान तर केल्यान.
एकदा फुटलो. हा
म्हाका एक आनी मागीर दोन हाड.
का
म्हाका एक आनी दोन.
तुका आता एकूण 17 प्रो मॅक्स हाडूचो लागतलो.
दोन तीन येतले दोन 10-20 लाखाक येवन टिकून टिकून विकून टाक.
17 Pro Max. <laughs>
कोण घेता एका लाखात आणखी घेता कोण?
लिक्वीड नाही हा. ते पायपाक आनी टेप लाय हा ती. हा तशी निमराक लाय ती.
तुम्ही एक तर गाडी आलो आणि एक तर काय ना किलेशी
म्हणजे काय सांगला बुजगो घेवचो सुद्धा नाही कोण.
10 रुपये पण देवता ना.
हीच किंमत तुझी
आसा न्ही माझी. म्हाका जग खूब बरो आहा.
काय सांगतय.
बरो नसले तरी.
<laughs> Baba चिडलेले आहात आणि
तुका काय
एकाने शेवगा घालून शेवगा
अतिशय अतिशय दुःखी झाले आहात, कारण आज मासे गावाचे नाही, कारण आज हा एकादशी. त्याला धुचा लागताला चक
ह्या परासाठी माझ्या सोय करतोय मंडळी न्हू, माझ्या परासाठी सोय करतोय.
का
जेवणा नाही काय नाही, जेवणा नाही, एकदम सुखद जाता.
काय तर अगे जयते ना अजून काय. हो सुखद.
आपल्या जीवा काय लागणार नाही, औषधा म्हणता.
अगे पण पाकिटातला दूध पिऊन काय उपयोग नाही गे शाणे.
हो पण येताना हाडू ना तुका जे जे हाडू सांगतो तू हाड नाही येणार इतक्या फी
वाव.
सायची साय घेतली नको कसला.
सपट लोशन, सपट मलम.
हो त्यांच्यानी कमेंट केली मा, कमेंट केली मा. पाया काय लावायचा थंड येऊ होय बसता न्हू आणखी चिमचिमान चिमचिमान बसायचा नको.
चिमचिमान बसता ना
सपट लोचन म्हणजे काय ना
सपट मलम वेगळा
थंड येऊ ह्या तर हा थंड यात लगायचा बघ बघला तर माझे आणखी पाय ताराच हसलो.
बघते काय तर.
आधी ह्या जातात नुसते बघ कडकडतात ते ह्या जातात भगभगतो पाण्यात भगभगतो जे का कशी इली ह्या साला अशी अशी आणि ते घुणे बिणे लागतात ना आणि रात्रीचे नुसते भगभगत.
बेगीनच बेगीन पाय तुझं बरोबर करते बा आता.
ती आधी तुझा काम कर, तुझा काम कर आधी आणि आणि ये बेगीन.
डॉक्टरकडेच जाऊया नाही तर. काम का काम आयुष्यभर हा.
तुका काय हाडटलो येताना गावठी दूध हाड. तुका गावठी दूध ह्याच्याकडे घालतला कुपाना कर ह्याच्या तेसला घेऊन ये. Baba गेलो चलो त्याका गाडीच व्हरायचा न्हू जे घेता.
अमित, एका खास कामासाठी आम्ही चाललो गेटवर तळवडे मार्केटमध्ये. तर बघूया काय होता. आता काम तुमका थोड्या दिवसात दिसताला.
थांब. फायनली आपलो कॅमेरो सारको झालेलो हा आणि नवीन ग्लास देव बरा करो. म्हणजे काय मेन म्हणजे ते कॅमेरा कधी काय लागांक नाही, इतको जोरात फोन आपटलो पण कॅमेरो काय कधी कॅमेरो डॅमेज जावंक नव्हता अजिबात, ग्लासच फुटलेली. त्याच्यामुळे फक्त आपणाक ग्लास चेंज करूची लागली. कॅमेरा तर चालू झालेलो हा, व्यवस्थित येता. ह्यो काय मस्त एकदम. हॅलो.
हो झाला का?
हो.
हा हल्लं चष्मा.
ह्यो का चष्मा कडे आता जातलो वाडीक, वाडी गेला चष्मा.
चष्मा हल्लं. वाडी गेला.
काय क्या पुसतोय पण अरे बघ कॅमेरा बघ.
त्यात फुल.
हल्ले अरे वा.
हल्लं
हो, सारखं गेलं.
Thank you.
हा
व्हेरी गुड. आता काय कमवू आपण
चूक झाली माझी, चूक झाली.
काय चूक चूक झाली.
माझी चूक झाली.
आता किती आहे तेव्हा तर बोलांक नाही, आता काय
काय म्हणता आता?
चूक कशी होयच असतं समजला. मी काय तुका बोलांक नाही फुटलो म्हणान.
घातल्या
दुसरो झील असता बघ दुसरो तो तणतणतलो असतलो.
हा हो
पण मी बघ मोबाईल फुटलो तरी काय म्हणत नाही तुमका.
बघ तो मोबाईल ह्या
कारण काय माहिती आहे माझ्या ताकद हा साम्राज्य उभ्या करूची.
कॅमेरा बघ कॅमेरा पिक्चर घातल्या ना आता.
हो काय दोन्ही डोळे दिसतात ना.
हा हे हो
ह्यो घातल्यान वयलो.
वयलो घातल्या वा मस्त केल्या द्या व्हेरी गुड.
ह्यो
त्याका पैसे कितके सांगल्या?
पैसे अजून सांग नाही.
सांग ना केल्यान मोठे उपकार झाले. उपकार झाले.
ये.
कपशे काढला तोडून जुने.
हा हो त्या खडे केले ह्या
हे वेंगुर्ल्यात पोरग्यानच केला ह्यो पोरगो.
पोरग्यान केल्या बरा केल्या.
भावाच्या घराका
त्याका राका होय आणि उपकार झाले मोठे होऊन आता. तर मोठे उपकार झाले बावड्याचे. हा ना ते टेन्शनच होता बरोबर बऱ्यापैकी फोन फुकट झाले. तर ह्याच्यावर काम चालू आहे आमचा जीवन आमचं ह्याच्यात. माझं जरी आहा तरी तो असो पण ह्याच्यावर जीवन.
आम्ही घरात गेलो जेवूया चल मग वाडीक जाऊचा चष्मा इला माझा चष्मा जाऊचा.
येता वांगडा येतलो आपण येता वांगडा.
हो गोटो असतलो.
हा.
आणि तो मला सामान बघ जाऊचा घरात परशे बिरशे वय बघ ते सोमती सामान बघून येऊचा कोलगावाक.
हा हो पैशाची आमा भर बघ पैशाची भर आमा.
पैशाचा भर म्हणजे आता करतलं ते काय त्या बरोबर मी
50,000 गाव शुभमाकडे बघ.
करते करते मी करतोय.
रेती चाळून घेऊया.
गेलो.
हो.
Thank you. मंडळी आपला चष्मा इलेला कणकवलीतून. मागच्या टायमाला व्हिडिओ केलेला होता आपला चष्मा सावंतवाडीमध्ये इलेला. बघूया घराकडे जाऊन. ते पण ह्याच्यात कमी वाटणार नाही बुवा.
हा, बरोबर. कणकवली.
गाडी पॉवरफुल वाटतं पूर्ण. टार्झन सारखी टर्न घेऊन इले तो आता. हे बघू होते सुरू होते तशीच.
कलर बरं दिसतंय बाहेर रेड. रेड कलर बरं.
रेड बरोबर आणि त्याका आता ब्लॅक कलरची गिटार आली भाऊ, त्याच्यामुळे सगळ्यात बेस्ट वाटतं.
मॅच जात.
तशी गाडी तर खूप कमी आहे, खूप लोकांनी घेऊन नाही ती गिटार. तर मंडळी नो, आम्ही आता येलो ॲल्युमिनियम स्टोअरमध्ये. <laughs> सगळेजण काम करतात, सगळेजण बसले आहेत. मी घेतलं घेतलं रे बाबा या, ह्यो आमचो कॉमेडी माणूस. <laughs> तर मंडळी आम्ही इलो ॲल्युमिनियमचं सामान घेवच्यासाठी. गोटो आणि जय सामान घेतात. तर आता सामान घेऊन झाल्यानंतर खिडकी आणि दरवाजे बनवूक चालू. तुमका पण खिडकी दरवाजे बनवचे असले तर तुम्ही माका कॉन्टॅक्ट करू शकता, डायरेक्ट मेसेज करू शकता इंस्टाग्रामवरती किंवा नंबर पण तुमका टाकते खालती, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता तुमची कामं असली तर. एक ॲडव्हर्टाईज म्हणा न्हू, एक भाव म्हणून तुमका सांगतोय. आता म्हणशात सुरू केला ॲडव्हर्टाईज लगेच. खूप सारो माल आहे बघा. तुमका वह्या वह्या त्या डिझाईनमध्ये खिडकी दरवाजे सिलिंग बिलिंग सगळा करून गावताला. खतरनाक एकदम, भरपूर माल इल्लो हा.
माका होई, माका नको, माका नको.
बरे बरे बरे
पुरे
मालकांच्या
मुक्त विद्यापीठ यशवंतराव चव्हाण.
कोणी येऊन चढाय मा
होय ते गौराव महेंद्र मास्तर माका तरी
मुक्त विद्यापीठ ना, ए मुक्त विद्यापीठ मा. ए गाडयेचो पुरेपूर वापर केलेलो. ए ही कोणची गाडी? ते फिटून पैसे वरती कमायलेले हो. हे बघ प्लेजर हा.
सारखी.
ही गाडी फक्त मालकांचीच असू शकता. काय जातोय? हे बघ ह्याने बोवाळ केल्यान. काय सांगतलं असं चल बुधवार
भेंड्या हे सगळा उपलब्ध.
हा माझा
हयसरच थांबतलात मा.
होय चला कित्या ए ए अरे व्हिडिओ काढ भाई अडे येतो दाखवता चष्मा.
चलत येतं. जरा धावता.
तर मित्रांनो आता गण्याचा ह्या कणकवलीसून जगदळे यांच्यानी चष्मा पाठवला, त्याचा अनबॉक्सिंग गण्याक सांगायच्या आधी मी करतो.
अनबॉक्सिंग चष्मा आजपासून बघा चार चार डोळे आता माका रोज सहन करूचे होत, सांभाळूचे होत.
ए ह्या फाटला तर काय नाही,
त्या मार मार चल तर फाडून उडयतात.
वाटून टाकते त्याका डायरेक्ट फोन करूया तर मग.
असं असं ओढून सुद्धा येणार नाही, ते पॅकिंग करून दिलं
त्या पॅकिंग खतरनाक हा, ज्यावर तुम्ही अंदाज लावू शकताय. वा
काहीतरी डबी गावली रे मस्त पैकी, स्मार्ट लेन्स.
टाटा टाटा पडा हयसून.
आता ह्या माका वाटता फ्रेमलेस असा या. अरे वा, मस्त मरे. मी पहिला मी लावून बघतोय कसा दिसतो का.
मस्त आहे, एक नंबर.
बरं बरं दिसता.
बरं दिसतं बरे.
पॉवरफुल.
वा, हे गणे घे तुझा आणि आधी पूस पहिला.
ऑफिस ऑफिस कमांड. म्हणजे नो बुलेट प्रूफ ग्लास मारून घेतलंय, कारण आपण एक क्रिएटर हो. उद्या सकाळी कोणी गोळी मारली
हो, तो मराक धावता ना तो बाहेर
मराक जाताला, पण डोळे वाचलेले. म्हणजे कोणाक तरी डोळे जर होय असले पोस्टमॉर्टम करून तर डोळे वापराक शकतो.
जरा चालेल, पुढे पुढे धर. नको तिसरा काढू.
का ना?
नको धर.
अरे क्लिअर दिसता रे.
असं नाही, असं नाही.
आई शपथ, कितको फरक वाटता रे.
आता पुसान तरी लाय मरे आदर पूस आधी आणि लाय.
का कितें?
आता आधी तर कर वरती ह्या मरे बारीक बारीक घेऊन.
थांब, आणखी क्लिअर दिसता का?
अरे हाती.
आधीच काढून पुस.
अरे पण कितक्या क्लिअर दिसतंय, HD झाला मला सगळा या.
असं नाही.
आई शपथ, मा माझे सब दिखाई दे रहा है मा.
टा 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 टा.
आज माका चष्म्याचं महत्व कळलो. सगळा माका HD मध्ये दिसाक लागला, 4K ही. आई शपथ,
वॉश बेसिन आणि सगळं गावताना.
फुल क्लिअर यार, भारीच. शेवटी कसं लाईटीचं पण फरक अरे, तर लाईटी वेगळे होते, लाईटी वेगळे होत.
थंयसर लाईटी वेगळ्या होती त्या घरात, पण लाईट नाही होती तेव्हा सुद्धा तरी मी बघ.
टायल्स बघूच्या येले, वेगवेगळ्या प्रकारचे जबरदस्त टायल्स हयसर अवेलेबल असत, पण आमका परवडणार आहेत का फक्त बघूचे जाता. हे ते कसे जावचे लोट्यार ते?
पण ह्यो काय विषय आता सांगा गण्या. बघूचा ती ना ग्रेनाइटचा विषय मेन आपलो.
हो, ग्रेनाइट ह्याच्याकडे नाही मा.
नाही हा.
हो, ग्रेनाइटचं मेन आहे, कारण ग्रेनाइट तर महाग पडतं आमका.
महाग पडता. कितके रुपये? 100 रुपयान सांगल्यान ना ती. तुका जेट ब्लॅक होईल, जेट ब्लॅक वाले 150, 130 काय नाही, 150.
150, 150. हो, 150. ना ना, 150, बरोबर 150 आणलेले. म्हणजे नो टायल्स वगैरे बघले, आवडले, पण रेटाक जरा महाग होत.
दुकट येतलो. दुकट येतलो वाईट.
आता जरा पुढच्या आम्ही याच्या दुकानात जाऊन बघतो.
पुढचा दुकट काढू का तो?
पुढे जर काहीतरी कमी असला 500 रुपयाक बी गावलो बॉक्स टायल्सचो तर फिक्स करून गावतलो.
मग गाडीन भरूची. गाडीन भरू.
गाडी आम्ही हाडली, आम्ही घेऊन येलो, ह्याच्यात सगळे भरतलो. नंबर नोट करा. मंडईनो मंडईनो, आम्ही इलो आता फरशेक घेऊ माहिती बा ह्यो बाबीत का गाबीत. लोखणाचे टोपी बघले, पण लोखणाच्या टोपीक लागली जंग.
जिंदाल.
वेगळ्या प्रकारचे जबरदस्त टायल्स होत. आम्ही चॉईस करूक चालू केली या. जबरदस्त डिझाईन, कलर, डोक्या मॅड जाताला खंयची घेवन गो, खंयची घेव.
तो ह्यो एक लाईट हा.
कॉलेजातलो मित्र पण गावलो तर 700 रुपये बॉक्स सांगता.
काय तर बरं काय.
हा ब्लॉग चालू आहे, बघते मा व्हिडिओ.
होय तर. हो.
त्यानंतर इलो आम्ही बांद्यामध्ये टाईल्स बघूच्यासाठी. अलग अलग टाईल्स, जबरदस्त डिझाईनचे टाईल्स.
बांद्यात टाईल्स तर
या काय ता पाहिजे.
पलटी मारली कारण आमका सावंतवाडी रेट बरो पडलो, कारण थंयसर 600 रुपयांक बॉक्स होतो.
काल येतो म्हणास तर आमका घराकडे 8 वाजले आणि त्याच्यानंतर आम्ही चायनीजमध्ये गेलो, कारण गोट्याक जयग्याक आणि माका तिघांका भूक लागलेली, त्यामुळे आम्ही चायनीज खाला. आणि नंतर बॅटरी डाऊन असल्यामुळे पुढचे व्लॉग काढूक गाव नाही. सांगायचा ह्याच होता की टाईल्स वगैरे घेऊचे असले तर सावंतवाडी बांदा ह्या साईडला तुम्ही जर असल्यात, कुडाळला आमका जर लांब पडता, पण सावंतवाडी बांदा ह्या ठिकाणी तुम्ही चेक करा. खूप जण तुमका सांगतात बांद्यामध्ये खूप स्वस्त माल हा, पण काही काही माल स्वस्त हा. ग्रेनाइट बी आमका वाटलेले स्वस्त थंयच आसतले घरासाठी कामासाठी लागणारे, पण एवढे स्वस्त नाही होते. सेम रेट होतो, 3500 काहीतरी होते 8 बाय 2चे. हो, 8 बाय 2चे. तर अशा प्रकारचे खूप महाग असतात रेट, त्याच्यामुळे जरा बघून मार्केट करा, बघून सामान घ्या. घराक जर तुमका पूर्ण टाईल्स वगैरे घेवचे असले तर तुमका मार्केट फिरणं खूप गरजेचं आहा. तर आजचो व्लॉग मी हयसर संपयतय. आवडला असतो तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुढचो व्लॉग उद्या, उद्या मी जातलो पिक्चराक. <laughs>